ठाणे महानगरपालिकेच्या जनसंवादाला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आज ठाणे महापालिका मुख्यालयात आनंद दिघे सभागृहात जनसंवाद उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेला जनसंवाद कार्यक्रमाला नागरिकांचा तुफान प्रतिसाद मिळू लागल्याचे अशोक वैती आणि माननीय विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी सांगितले. आज गुरुवार चौदा तारखेला जनसंवाद उपक्रम राबवण्यात आला. जनतेच्या मूलभूत समस्या, ठाणे महानगरपालिकेशी निगडीत असलेल्या सर्व प्रकारच्या मूलभूत समस्यांची देखील यावेळी दखल घेण्यात आली. यावेळी माजी महापौर अशोक वैती, विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी लोकांच्या तक्रारी ऐकून घेऊन त्यांचे जागेवरच समस्या सोडवण्याचे काम केले आहे.
उपक्रमाला लोकांचा वाढता प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
एकतर आज आम्हाला ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला या स्वर्गीय आनंद दिघे सभागृह आम्हाला लोकांच्या जनतेच्या समस्येसाठी या ठिकाणी आज दिलेल्या, त्यांचे मी आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो. पहिल्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी आम्ही याची सुरुवात केली त्यावेळेला आम्ही अक्षरशः खालच्या लॉबीमध्ये बसून हा दरबार घेतला होता अशा प्रकारच्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी. परंतु आज होळीच्या दिवशी सर्व नागरिकांना शुभेच्छा देत असताना मी एवढंच सांगेन की मला देखील अपेक्षा नव्हती अशा प्रकारच्या समस्या घेऊन जनता या ठिकाणी आपले प्रश्न घेऊन या ठिकाणी या स्वर्गीय आनंद दिघे यांच्या सभागृहात आलेल्या आहेत. मागच्या वेळेला देखील परिवहन असू दे, अनधिकृत बांधकाम असू दे, नोकरी संदर्भात, वारसा हक्काच्या नोकरी संदर्भामध्ये असू दे, या सर्व सर्वांचे विषय आम्ही ऑन the spot एका एका वेळी केलेले आहेत. अधिकाऱ्या अधिकारी स्वतः आम्हाला सहकार्य करत आहेत सर्व क्षेत्रातील, मग ते परिवहन असू दे, महानगरपालिका असू दे, पोलीस डिपार्टमेंट असू दे. त्याच्यामुळे आता नागरिकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की आमचे प्रश्न आनंद दिघे साहेबांच्या दरबारातच सुटतात, त्यांची ती परंपरा आहे. आणि आज आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला ह्या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक शिवसैनिकांनी तळागाळातील शेवटच्या शेवटच्या जनतेच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत त्यांच्या समस्यासाठी पोचायचं आहे. आज जरी आम्ही लोकांचा लोक जनसंवाद जरी लोकांशी करत असतो, त्यांच्या समस्या सेवा त्यांचं समाधान करपर्यंत करत असलो, तरी येणाऱ्या काही दिवसात आम्ही प्रभागात देखील त्या त्या माजी नगरसेवकाला घेऊन, त्या त्या भागातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुखांना घेऊन जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांच्या घरी देखील जाणार आहोत. अशा प्रकारचा आमचा मानस आहे. त्याच्यामुळे ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचं ठाणं हे जे ब्रीदवाक्य आहे आणि आमचा पक्ष हा फक्त लोकांच्या नागरिकांच्या समस्यासाठी आहे, आता हे सिद्ध झालेलं आहे.
तर लोक इथे तक्रारी घेऊन येत आहेत, हा कुठेतरी जनसंवाद तुमच्या उपक्रमाचा यश म्हणावं लागेल.
आता लोक तक्रारी घेऊन येतात आहे, त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या तक्रारीचं निवारण होत आहे. काही लोक बोगस कामं करत असतील, काही दिखावा करण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु शिवसेना कधी दिखावा करत नाही, बोगसपणा करत नाही. ते जातीने त्याच्या प्रश्नाची समस्या शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करून मार्गी मागे लागून त्याचं समाधान त्या ठिकाणी करतात. म्हणून आज लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे.
आपणच बसलो तिथे काय आम्हाला फॅन आवश्यकता आहे किंवा आपण असं काही नाही. काम करत असताना कुठेही उभं राहिलं, शिंदेसाहेब काय करत होते आज मुख्यमंत्री असताना जिथे भेटत होते लोक तिथे तिथंच त्यांचा दरबार सुरू व्हायचा. तशा प्रकारचं शिंदेसाहेबांनी जी दिघे साहेबांची परंपरा सुरू ठेवली त्याच्या मागे आम्ही एक स- आम्ही सर्वांचे प्रश्न ऐकून ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. आयुक्त साहेबांनी हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने सभागृह आहे, ते सभागृह आज ह्या कामासाठी दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने आयुक्तांचे देखील आमच्या सर्व टीमच्या वतीने धन्यवाद देतो. आणि एक चांगली जागा खऱ्या अर्थाने दिघे साहेबांचे दिघे साहेबांची जी काय शिकवण आहे, दिघे साहेबांची जी परंपरा आहे ती सोडवण्याच्या दृष्टीने हे ना सभागृह आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यात आनंद आम्हाला मिळतोय की लोकांचे प्रश्न ह्या ठिकाणून चांगल्या प्रकारे सुटतील. आज आपण पाहिलं असेल की विस्थापित झालेले काही लोक आहेत ज्यांना दहा दहा पंधरा बारा वर्ष झाली तर कुठल्याही कोणी विभागातले त्यांना ऐकत नाही, तर अशा माणसाचं देखील अशा लोकांचं देखील आम्ही ऐकून घेतलेलं आहे आणि तशा प्रकारचे प्रश्न सोडवले आहेत. तिथे एक मुस्लिम चाचा आहेत, त्यांचं तीस वर्ष झाले विस्थापित झालेले आहेत, पुनर्वसन होत नाही. पण आम्ही सांगितलं की आठ दिवसाच्या आत तशा प्रकारचं पुनर्वसन करावं, तशा प्रकारची सूचना शिंदे साहेब, मी आहे, खेतले आहेत, रेखाताई आहेत, सापते साहेब आहेत, आमचे बोरीटकर आहेत, आम्ही सांगितलेलं आहे की आठ दिवसात हा प्रश्न सुटला पाहिजे. आणि तशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आठ दिवसामध्ये हा प्रश्न सोडवण्यात येईल. आपण पाहिलं असेल मागे उभेच आहेत का आमचे चाचा, त्यांचा तीस वर्षापासून हा प्रॉब्लेम होता आणि आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून हा प्रश्न आठ दिवसाच्या आत सोडावं सोडवावं जेणेकरून ती फाईल त्यांच्या आयुक्तांपर्यंत जाईल, अशा प्रकारचे आम्ही निर्देश सूचना.